याचा उद्योग ऊर्जा या दोन्ही खात्याचा कारभार होता. त्यामुळे सर्व डिपार्टमेंटची कामं म्हणजे कलेक्टर असो, कमिशनर असो, ज्युडिशरी असो, जेल असो, पोलीस असो, सगळ्या खात्याची कामं, इंटरनल कामं, जसं मालक जसं आपल्या एम एस ई बीचे लोक मीटरपर्यंत सप्लाय देतात, आतला कारभार असतो त्या त्या मालकाकडे, तसा सरकारी इमारती जेवढ्या महाराष्ट्राच्या आहेत त्या सर्व इमारतीला विद्युत पुरवठा करणं आमचं जबाबदारी होती. त्यामध्ये एस्केलेटर आले, लिफ्ट आले, सगळं काय आहे, एअर कंडिशनिंग आले आणि त्याचबरोबर हा विद्युत विभागाचा कारभार माझ्याकडे होता. त्यामुळे एम एस ई बीच्यावर आमचं पूर्णपणे नियंत्रण होतं. नुसतं एम एस ई बीच नाही, टाटा बी एस एस पण होतं. मी महाराष्ट्राचा अपिलेट अथॉरिटी पण होतो एनर्जी बिलाच्या बाबतीत. एनर्जी बिलाच्या बाबतीत अपिलेट अथॉरिटी होतो. माझ्यासमोर हायकोर्टाचे वकीलसुद्धा दर आठवड्याला उपस्थित राहत असत अपी हिअरिंगसाठी. आणि त्या तुम्हाला एक सांगायचं म्हणजे त्याला अपील नव्हतं खालच्या कोर्टामध्ये, फक्त अपील जे होतं हायकोर्टात होतं. डिस्ट्रिक्ट कोर्टाला त्याच्यामध्ये काही अधिकार नव्हता. आणि अशा केसेस बऱ्याचशा होत्या, त्या सगळ्या झाल्या. आता बाबांनी सांगितलं, त्यांचं सहकार्य झालं, डोमेग्रामला भरपूर काम करता आलं. हे माझं परमेश्वराच्या कृपेनं भाग्य समजा किंवा त्यांची माझी सेवा घेतली असं समजा. अशा प्रकारे जे काही करत आलो त्याच्यापुढे बरेचसे पुस्तके छापण्यात आले, दहा बारा पुस्तकं झाले माझे. भगवद्गीता झाली इंग्रजीची, तत्त्वज्ञान झालं स्वामीचं, मराठीमध्ये स समाजवाद झाला, नंतर श्रीकृष्ण हे चक्रधर कसे आहेत हे पण झालं. अशा प्रकारे जे काही करता येईल ते तेवढं काम केलेलं आहे. तर असं एवढं. आणि बाबाने जे काही उल्लेख केला आपल्या, त्यांना मी त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी मला त्या म्हणजे उभं असतानाच त्यांनी मला ओळखलं, ते पण मी हे म्हणतो, कारण मला बहुतेक माझ्या परिचयात असलेले लोक ओळखू शकत नाहीत, कारण माझा पहिला स्व वेषांतर झाल्यामुळे फारसे लोक ओळखू शकत नाहीत, पण त्यांनी ओळखलं, ही चांगली बाब आहे. मी एवढे बोलून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून बाबांचे प्रति परत धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता या आश्रमाचे संचालक विनायकराज बाबाजी ते आपल्याशी दोन शब्द बोलतील.
श्रीचक्रेश कृपापुरुष परशास्त्र प्रमाणेन संक्षेपात् कथयामि तम् अल्पाक्षरसन्दिग्धं सार्वज्ञविश्रुतोमुखम् अस्तव्यानवध्यं च सूत्रं सूत्रविदो विदो. आपण ज्या उद्देशाला घेऊन घरातून निघालेले आहात त्या उद्देशाच्या पाठीमागे परमेश्वराचा हेतू आहे. आता त्याला निमित्त झालेले पदयात्रेचे संचालक तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं.
आतापर्यंत तुम्ही बरेच स्थाने केले असतील, पायी चाललेले असाल. ज्याप्रमाणे आमचे गोसावी पायी पायी चालत अख्खा महाराष्ट्र हिंडले. एक सोडा कटिप्रदेशी, एक सोडा श्रीमुगटी. त्यांनी जे त्याग केला, अवतार धारण कुठे झाला? भडोचमध्ये. ज्या भागात तुम्ही आहे आता सध्या, ह्या भागात आमच्या गोसाव्यांनी अचाट वेद शक्ती स्वीकार केलेली होती. अचाट वेद शक्ती म्हणजे काय? परमेश्वराकडे बऱ्याच शक्ती आहे, जी चाटल्या जात नाही ती अचाट वेद शक्ती म्हणजे आकर्षण करण्याची शक्ती. जे साधारण लोक आहे त्या अवताराला पाहून वेदित होत होते आणि त्यांची श्रीचरणाने, पदाने, स्पर्शाने ही अख्खी भूमी पवित्र झालेली आहे. आणि तुम्ही प्रयत्न करून त्या स्थानाला जाऊन तुम्ही नमस्कार करताय. तसे तर गोसावी म्हटलेले आहे, वेद आणि बोध शक्ती ते इथूनच की का? परमेश्वरापासून वेद आणि बोध दोन्ही शक्ती परमेश्वरापासून होतात. बोध आणि बोध शक्ती परमेश्वरापासून होते. बोध कशाला दिला जातो, वेद कशाला दिला जातो? आमच्या जी जन्म मरणाच्या सुटका ती झाली पाहिजे. कारण आज प्रपंचामध्ये हा जीव किती गुरफटलेला आहे, नशेमध्ये आहे, काही सुचत नाही. कलियुग आहे, कलियुगामध्ये कलियुगाचा जे प्रहर चालू आहे, किती दुःख प्राप्त होतात आम्हाला. आमचे गुरुबाजी आहे, पूर्वी काळात काय असायचं, पैसे नसायचे, एक एक एकराला दोन दोन तीन तीन पोते होत होते, पूर्वीची गोष्ट. आता पोते जास्त व्हायला लागले, तीस चाळीस पोते होतात. बरोबर आहे का नाही? शेतकरी आहे तुम्ही.
ते काळ आणि आताचा काळ आता सुभर यायला पाहिजे, पण सुभर नाहीये. त्या काळात तरी शांतता होती, आज शांतता नाही. याच्या पाठीमागे कारण काय? पूर्वी देवता पैसे देत नव्हती तेव्हा दुःख असायचं. आता देवता पैसे देते आणि त्याच्याने दुःख आहे. दुःख तर सुटलं नाही, सुटलं का? आणखी वाढलाय. मागे पैसा नव्हता तेव्हा दुःख असायचे, ओ पैसे नाही, पैसे नाही. आज पैसे आहे, लई दुःखी आहे बाबा, काय करावा बाबा, काय करावा, आमचा विडा वाहून द्या. तुम्ही स्वतःला व्हा बरं का इथे. जेव्हा तुम्ही स्वतःला इथे व्हाल ना, खरोखर डोकं ठेवाल, तेव्हा हे दुःखापासून सुटका होईल बरं का. जेवढे तुम्ही कष्ट घ्याल धर्मासाठी, परमेश्वरासाठी, गोसावी अवसाला म्हणतात, सुख साधने देव न पाहिजे की नाही का. सुख साधनाने काही देव प्राप्त होत नाही, दुःख साधनाने देव प्राप्त होतो. जेव्हा पैसे नसायचे ना तेव्हा परमेश्वराची कृपा असायची, आज कृपा कमी झाली. असं समजू नका की पैसे आले तर मला सुख झाला, सुख होणार नाही त्याच्याने, मुळीच नाहीये. पैशामध्ये जर सुख असतं तर राजे सुखी झाले असते, काही सुखी नाही बाबा. ते काय पर, त्यांना काही परमेश्वर व्हावा अशी काही इच्छा नाही, काय त्यांना इच्छा आहे परमेश्वर व्हायलाच पाहिजे. आपण चांगल्या मार्गात आहात, मार्ग सोडायचा नाही. जांबाला गोसाई म्हटले मार्ग सोडायचा नाही आपल्याला. ज्या मार्गात आम्ही आहे तो ईश्वरीचा मार्ग आहे, खरोखर ईश्वरीचा मार्ग आहे. याच्यामध्ये देवाने जे रोपण केलेलं आहे, आम्ही तर काही निरूपण करू शकत नाही. देवाने जे निरूपण केलेलं आहे, निरूपण समजते आपल्याला. रोप लावतो ना आम्ही, त्याला विशेष प्रकाराने लावलं जातं म्हणून निरूपण म्हणतात त्याला. काही निरूपण करा, काही निरूपण करा. अहो देव जे निरूपण करून गेले तेच बोलणार, मी दुसरं काही नाही बोलणार. आम्हाला काही दुसरं येत नाही, मला तर काही भाषण कळत नव्हती. तो परमेश्वर जे आहे, एका जीवाप्रती परागिरा करोनी परमेश्वर आपले अस्तित्व साधिती.
ज्यांनी मागे भूत भजन अधिकार घडलेला आहे. परा आणि गिरा, पराशक्ती परमेश्वराची आहे. गिरा जी आम्ही बोलतोय, आपसात बोलतोय, ही गिरा आहे. परमेश्वर आपला अस्तित्व साधिती. जगामध्ये परमेश्वर नावाची वस्तू आहे ते सिद्ध करते, परमेश्वर सिद्ध करतो. कोणती वाणीने? वैखरी वाणीने. अधिकरणाच्या मुखातून तुम्हाला बोध होतो, वेद होतो. स्थानाला जाता मार्गाला पाहून वेद होतो, नामाने वेद होतो, स्थानाने वेद होतो, स्मरणाने वेद होतो. आपल्याला वेद झालेला आहे. परमेश्वराने बोध द्यावा आणि ही जन्म मरणाची सुटका जी आहे ते झाली पाहिजे, अशी परमेश्वराला प्रार्थना करावी. माझी तुम्हाला ही विनंती आहे, अशी प्रार्थना देवाला करा. दुःखाने दुःख नासले पाहिजे. कष्ट घ्या, कष्ट करताय तुम्ही, कष्ट करून आले, कष्टाशिवाय देव भेटत नाही बरं का. तेणेसी धरणे मांडिले असे, हे धरणा जे आहे, धरण्यावर आम्ही धरण्यावर बसतो ना देवाला. मी पाच दिवस राहणार, चाळीस दिवस राहणार, जोपर्यंत माझ्या काम होत नाही मी इथून जाणार नाही देवा. बरोबर आहे की नाही? ही धरणं कोणी मांडलाय? त्या देवाने. आणि तुम्ही धरण्यावर बसलेले आहे, जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी पायी चालणारच. बरोबर आहे की नाही? चुकीचं असेल तर सांगा. तो स्वतः येऊन बसला तुमच्यासाठी आणि तुम्ही बी बसायचे त्याच्यासाठी. त्यांनी काही सोडलेलं नाही तुम्हाला. त्याच्या चिंतन असल्याशिवाय तो सुद्धा हे सकल जीवाते चिंतती, त्याच्या चिंतन असल्याशिवाय तुम्ही बी येऊ शकत नाही. तो तुमच्यासाठी चिंतन करतोय तर आपला कर्तव्य आहे की नाही त्याचं चिंतन करावं, नामस्मरण करावं. फारच तुम्ही ऐकलं असेल, पदयात्रेमध्ये ऐकलं असेल. आता हे निरूपण करण्याची वेळ नाही आहे. थोडक्यात तुम्हाला दोन शब्द मी बोबडे बोल बोललो, तुटके जे मला बोलता येते. मी इथलं भाषी नाही आहे, पंजाबातला आहे.
फक्त माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आपला धर्म, आपला देव, आपले निमित्त, आपले गुरु सोडायचं नाही. मी आपले दोन शब्द संपवतो. बोलायचं का? नाही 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 मी इथे येऊ का? हा हा, पुस्तक भेटत याची. हं. या. धन्यवाद.
वकील.
दत्तात्रय महाराज.